गाईज नमस्कार, मी योगेश भोईर आणि yogi W70वर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण निघालो आहे उत्तनला डोंगरी येथे आई धारावी मातेचं मंदिरात. तर माझ्यासोबत आहेत अविनाश भाऊ आहेत, मला पिकअप करण्यासाठी आला होता भाईंदरला, त्याच्या बाईकवर चालले आहेत आम्ही दोघं. तर ब्लॉग पूर्ण पहा कशा प्रकारे जायचं आहे आपल्याला. भाईंदरला उतरल्यानंतर रिक्षा मिळेल किंवा बसने पण येऊ शकतात, पण रिक्षा केली तर डायरेक्ट रिक्षाने तुम्हाला मंदिराकडे सोडतील. तर चला आता आपण जाऊया, रस्ता पाहूया कशा प्रकारे आहे. तर तर मित्रांनो, आपण पोहोचले आहेत धारावी मंदिराच्या प्रवेशद्वाराकडे. हा मूळ रस्ता आहे धारावी मंदिरकडे जाणारा रस्ता. सुंदर वातावरण, हिरवगार सर्व ठिकाणी, पाऊस पडलेला आहे. अशा या निसर्गमय वातावरणामध्ये देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, फायनली आपण मंदिराकडे पोहोचले आहेत आणि आपण पाहू शकतील तर दोन्ही साईडला हार, आपल्याला ओटी पाहिजे तर ओटीचं सामान इथे मिळू शकते. तर आता थोडी आपल्याला माहिती मिळाली आहे, त्याप्रमाणे आपण माहिती देऊया. तर मित्रांनो, धारावी मंदिर हे पुरातन काळातील एक मंदिर आहे. ह्या मंदिराची स्थापना चिमाजी आप्पा यांनी केली आहे आणि आपल्याला माहिती आहे आगरी कोल्यांचा इथे जास्त गाव आहे. तर आगरी कोळी लोकांची जागरूक देवता म्हणजेच नवसाला पावणारी ही भक्तांच्या हाकेला धावणारी धारावी माता. आणि चला तर मित्रांनो, आता आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहेत, या गाभाऱ्यामध्ये आले आहेत. तर आपण पाहिलं असेल तर काम चालू आहे, नवीन मंदिराचं काम चालू आहे. आणि दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेरचा पण परिसर दाखवणार आहेत. त्याआधी आपण पाहू शकतील तर पुजारी आहेत, तर पुजारी जे आलेले आहेत भक्त त्यांचे नवस फेडत आहेत.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति मंगलमेशां भगवान मंगलाय तनोहरि. तदेव लग्नं तदेव चंद्रबलं ताराबलं विद्याबलं दैवबलं लक्ष्मी स्मरामि. लाभस्य च जयस्य च कृतस्य लक्ष्मी प्रणम्य देवतारामध्ये सर्वांना सुख शांती समाधान निरोगी ठेवा. तसेच जमलेल्या भक्तांनी म्हणजे नंदिनी दिलीप पाटील पाटील परिवार आणि निवेदिका आपण सोटी स्वरूप नारळ पानाचा विडा सरणार आहे. पाच नारळ पुरणपोळी नैवेद्य तुमच्या आशीर्वादाने दिलीप पाटील यांचं प्राकृतिक स्वास्थ्य अगदी बरं झालं म्हणजे त्या बरे झाले यासाठी सर्व माणूस ओटी स्वरूप नारळ
तर हा आहे बाहेरचा परिसर. लहान मुलांना खेळण्यासाठी, मोठ्यांना बसण्यासाठी जागा बनवली आहे. आणि आपण पाहू शकतील तर हे मंदिराचं बाहेरून दिसणारं रूप आहे. अजून काम बाकी आहे. मित्रांनो, आपण शांतप्रमाणे ऐकलं तर आपल्याला वेगवेगळ्या पक्ष्यांची आवाज येतील, कारण हे मंदिर आहे ते डोंगरावर आहे, छोट्याशा टेकडीवर आहे आणि निसर्गाने भरलेलं असं वातावरण इथे आहे. त्यामुळे आपल्याला विविध पक्ष्यांचे आवाज ऐकू शकतील आपण.